नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. पुढील महिन्यात कावड यात्रा सुरू होत आहे, तर नगीना लोकसभा मतदारसंघाचे खासदार Chandrashekhar Azad यांनी कावड यात्रेबाबत सरकार आणि जनतेला प्रश्न विचारला. तर लोकांशी झालेल्या बैठकीत Chandrashekhar Azad यांनी प्रश्न विचारला की जर कावड यात्रेसाठी रस्ते आणि रुग्णालय 10 दिवस बंद ठेवले जाऊ शकतात, तर ईदीच्या दिवशी 10-20 मिनिटे नमाज अदा करण्यात कोणाला काय अडचण? जर कोणाला 20 मिनिटे आक्षेप असेल तर तो इतर धर्माचा आदर करत नाही. Chandrashekhar Azad म्हणाले की कोणत्याही धर्मात काहीही चुकीचं घडत नाही आणि आम्ही चुकीचं घडलं तर आम्ही गप्प बसणार नाही, असं चंद्रशेखर म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.